काय नाव कुठली तू बघू नाव सांगता पुस्कृती वाटतो राहतात काय नाही ना बाकी तेवढी जोडले तुला माझी बघू सांग

डॉक्टर साहेब आम्ही प्रयत्न करणार आहे तो आम्ही त्या गाडीला अपघात केला तर आम्ही शोधतोय आणि त्यांना इथे उपचार दोन त्यांची बिलं घेतली पाहिजे तर आम्ही त्यांच्या गाड्या पेटव्या शाळ असं माझा विचार गाडी मालकाला आहे आज वाटत उपचार चांगला आहे तुम्हाला मी त्यांना देतो आपण अगदी म्हणजे या ठिकाणी काळजी घेतलेली आहे तो ड्रायव्हर अगदी पिलेच्या राधामध्ये बोलतो खरं बोलतो तर डॉक्टर साहेब त्याचे फक्त आता मेडिकल करा तो मेडिकल रिपोर्टामध्ये तो स्वतः जातो माझ्या गाडीमध्ये मी एक देशी घेतली होती तर मी नाईन्टी पेडतो नाईन्टी पेड देशी पेडून उलटा पाठला झाला आणि ती गाडी जाऊन धडाच तर तुम्ही त्यात तेवढं करा आणि उपचार धन्यवाद झाला डॉक्टर चल चल ठीक आहे काळजी करू नको हा सगळे जीवन आधार कार्ड पाठवा तो ड्रायव्हर आपण केलेले आहे प्रत्येकाला भरपाई म्हणून देण्याची जबाबदारी माझी आहे कारण मी आता त्या ड्रायव्हरची मुलाखत घेतली पण तुम्ही नाईन्टी पेलो म्हणजे क्वाटर राखी प्याला डॉक्टर साहेब तुम्ही डॉक्टरांनी आम्हाला फक्त एवढंच येत कारण हे लोकांना त्या ती गाडी तुमची गाडी आहे त्याच्यामुळे त्या इन्शुरन्स फुलं बरोबर हे प्रत्येक माणसाला पन्नास ते साठ माणसांना नुकसान करता येत मिळाल्याशिवाय मी हातमाळ नाही तर मी त्या पोलीस स्टेशनला ती गाडी पेटून देणार घाबरू हा काय तो कोण बरोबर दांव लगाया ना निराल सुने एक एक नहीं नहीं ये बिल्कुल तो ना कहा पुराना कार्टिचेर क्या तू मालूम मी वादल तुम जब पार्टी शाय आह बिल्कुल ना मी त्याग दिया वादल से बिल्कुल तू ना मुक्का मारें हाँ कुठे तुम्ही किती बाहेर दाखल ही महिला आमच्या आहे तर आता यांना मुकामारी एवढा आहे तर आमची मागणी अशी राहील डॉक्टर साहेब यांना वर्ष तर त्या ठिकाणी मेडिकल ग्राउंड द्यावं लागेल आणि यांना आता कामाला देणार नाही कोणाचा हातफ्याक शिरत पाय पायफ्याक शिव तर या बायांना हा जो कोण हरामखोरचा दूध गाडीवाला मालक आहे त्यांनी या लोकांचा साठ लोकांना एक वर्षाचा मजुरी द्यावा अशी मी मागणी करणार आहे पोलिसांना कारण आता मी त्या ड्रायव्हरची मुलाखत घेतली तो तो मी एक पत्र होती आणि पटला हल बोलताना रेडिओ मध्ये नशेमध्ये आलेले मी सगळे प्रवाह वळा करतोय आणि मी आता पोलिसला जातोय तुम्ही काय कोणी घाबरू नका मी तुमच्या मी तुमच्या पाठीचे आहे आपण बायक काळजी करू नको मी आहे ना तुम्ही काळजी करू नका त्याला तो त्याच्या गुन्ह्या मरत कायद्याना मर आता पोलिसांना माझा एवढाच सांगणे तर तुम्ही तो मानस ही बिलं घेण्यासाठी इथं आला पाहिजे सगळ्यांनी बिलं बिलं व्यवस्थित ठेवा मेन आम्हाला जे पाय होतो डायव्हर ड्रायव्हरने आपल्या मीडियामध्ये कबुली दिली मंचरला एक कॉटर घेतली देशी आणि ति बिगर पाणी टाकता पेलो आणि त्याच्यामुळे माझा कोणी अपघात झाला नशीब चांगला आपल्या आया बहिणींचा काही पन्नास साठ माणसा जागेवर खड झाल्या असतील वळणावर मी तिथं पंचनामा केला इतका भयानक अपघात येतो तर ती गाडी पलटी झाली दोन पेशे घाटा खाल्ल्या जागेवर मोठे झालाय त्यांना सुद्धा तिथे मी भी। जाना जाना ती करून वडील वकडामध्ये पोहोच करणार आहे ज्यांना ज्यांना मदत लागेल ती विषय आपण करू त्या काचऱ्याच्या मालकाचा मी निषेध करतो की त्यांनी जी माणसांना लागलाय त्यांना उपचार करण्यासाठी तिथे यावा जर तो आला नाही दिलं दिली नाही आम्ही तर इन्शुरन्स घेणारच पण त्याची गाडी मात्र आम्ही जाळल्याशिवाय राहणार